मी आज लय खुश आहे. मला लय भारी वाटाले, लय म्हणजे लय भारी वाटाले मनापासून. माझे आज 1000 फॉलोअर्स कंप्लीट झाले आणि फॉलोअर्स झाले कंप्लीट. ह्याच्या पाठीमागचं कारण तुम्ही आहे. तुम्ही दिलेलं मला प्रेम, तुम्ही दिलेलं मला प्रेम माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि असंच प्रेम राहू दे. मनापासून धन्यवाद, मनाच्या अंतकरणापासून धन्यवाद. आणि इथं शेतात उभारूनच मी व्हिडिओ करायला लागलो आहे. मी एक शेतकरी आहे आणि मला लढायचं आहे शेतीसाठी, दर मिळाला पाहिजे शेतकऱ्यांसाठी, कारण की माणसं बाकीची मोठं व्हायला लागल्यात आणि शेतकरी कनी आहे तिथंच गरिबीत राहतोय. शेतीला दर यायला पाहिजे, सोयाबीनला दर यायला पाहिजे. बघा, 100 रुपये किलो तरी दर यायला पाहिजे सोयाबीनला. 120 रुपये किलोनं आम्ही कनी घेतो, एवढंच मला सांगायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपण सगळी एकजूट होऊन कनी लढूया, न्याय 100% मिळणार. आपण कोल्हापूरकर आहे, नादाला लागायचं नाही, कारण की आपण हत्तीसाठी न्याय मिळवला म्हणजे मिळवला, तिथं हायकोर्टाला खाली पाडलं. मग आपण शेतकरी म्हणून सगळ्यांनी जर शेतीसाठी जर लढलाव तर आपल्याला पण 100% न्याय मिळणार, हारायचं नाही. परत एकदा मनापासून धन्यवाद. आणि गावाकडचे व्हिडिओ, गावाकडचे ब्लॉग बघण्यासाठी मला फॉलो जर करा नसेल तर फॉलो करा आणि शेअर करा जास्तीत जास्त, म्हणजे पूर्ण महाराष्ट्र बघू दे. जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनापासून आभार आहे आणि लय लय आनंद व्हायला लागला, फिलिंग ढगात आहे, पंख असं तर ढगात उडत गेलो असतो.